नमस्कार. आज आपण एका अशा ग्रंथावर बोलणार आहोत जो भारतीय इतिहासाकडे आणि समाजाकडे एका अगदी वेगळ्या नजरेने बघायला लावतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक शूद्र कोण होते. हे पुस्तक आलं 1946 साली. म्हणजे विचार करा तो काळ कसा असेल. जातीव्यवस्था, वर्णव्यवस्था यांची पकड समाजावर अतोनात घट्ट होती. अशा वेळेस बाबासाहेबांनी काही खूप मूलभूत प्रश्न विचारले, अगदी थेट प्रश्न. समाजात ही जी विषमता आहे तिचा ऐतिहासिक आधार काय? हे जे शूद्र म्हणून ओळखले जातात ते नेमके कोण? त्यांची खरी ओळख काय होती? आणि या प्रश्नांची उत्तरं शोधताना त्यांनी जे काम केलंय ना, ते कमालीचं आहे. त्यांनी फक्त वरवरच्या गोष्टी नाही पाहिल्या, थेट प्राचीन ग्रंथांना हात घातला. ऋग्वेद, महाभारत, मनुस्मृती, धर्मशास्त्र, अगदी बौद्ध साहित्यसुद्धा. त्यांचं विश्लेषण हे भावनांवर आधारित नाही, तर पुराव्यांवर, तर्कावर टिकणारं आहे. तर या सगळ्या अभ्यासातून बाबासाहेबांनी जो एक महत्त्वाचा, अगदी मध्यवर्ती मुद्दा मांडला, तो आधी समजून घेऊया. खरं तर तो विचार त्या काळात म्हणजे एक हादराच होता. त्यांचा दावा काय होता? आणि राज्यकर्ते. हा विचारच म्हणजे संपूर्ण व्यवस्थेला आव्हान देणारा होता. चला, याच मुद्द्यावर आज आपण सविस्तर बोलूया. तर तुम्ही म्हणालात की बाबासाहेबांच्या मते शूद्र मूळचे क्षत्रिय होते. याचा अर्थ काय? म्हणजे त्यांचं समाजातलं स्थान कसं होतं नक्की?
अगदी. बाबासाहेब हेच तर सांगतात की सुरुवातीच्या वैदिक काळात शूद्र हे क्षत्रिय वर्णाचाच एक भाग होते, महत्वाचा भाग होते. याचा अर्थ सरळ आहे, त्यांना समाजात फक्त स्थान नव्हतं, तर मान होता, प्रतिष्ठा होती. त्यांच्या हातात सत्ता होती. राज्याचं रक्षण करणं, युद्ध करणं, कारभार पाहणं या जबाबदाऱ्या होत्या त्यांच्या. म्हणजे ते केवळ सेवा करणारे नव्हते, तर शासक वर्गातले होते.
अच्छा.
हो, आणि बाबासाहेब पुरावे देतात की अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये शूद्र राजे, शूद्र योद्धे यांचे उल्लेख आहेत. पण काय झालं की परंपरेने त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. हे सगळं आज आपण शूद्र शब्दाशी जी प्रतिमा जोडतो त्याच्या अगदी उलटं आहे.
हे खरंच विचार करायला लावणारं आहे. म्हणजे ज्या वर्गाला नंतर शिक्षण नाकारलं, संपत्ती नाकारली, तो वर्ग एकेकाळी राज्यकर्ता होता.
म्हणूनच बाबासाहेबांचं हे संशोधन इतकं महत्वाचं ठरतं, कारण त्या काळी आणि खरं तर आजही बऱ्याच ठिकाणी एक समजूत घट्ट आहे की शूद्र म्हणजे जन्मतःच खालचे, त्यांची निर्मितीच जणू वरच्या वर्णांची सेवा करायला झालीय.
हो, ही कल्पना तर खूप खोलवर रुजलेली आहे.
बरोबर. जणू काही हे नैसर्गिक आहे, देवानं ठरवलंय. बाबासाहेबांनी थेट याच कल्पनेवर प्रश्न विचारला, पुरावा काय याचा? आणि मग त्यांनी स्वतः पुराव्यांच्या आधारे दाखवलं की हे सत्य नाही. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, समाजात कोण वर कोण खाली हे काही कायम नसतं, ते बदलतं. आणि कशामुळे बदलतं? तर सत्तेच्या संघर्षामुळे. बाबासाहेब म्हणतात की शूद्रांची ही जी सामाजिक घसरण झाली तो एका मोठ्या सत्ता संघर्षाचा परिणाम होता.
सत्ता संघर्ष.
हां.
कोणामध्ये झाला आणि कसा झाला याबद्दल काय सांगतात बाबासाहेब?
बाबासाहेब इथे थेट ब्राह्मण आणि क्षत्रियांमधला एक गट, जे नंतर शूद्र मानले गेले, यांच्यातला संघर्ष दाखवतात. त्यांच्या मते प्राचीन काळात काही असे पराक्रमी राजे होते, मूळचे क्षत्रिय, ज्यांना नंतर शूद्र म्हटलं गेलं. या राजांनी काय केलं तर तत्कालीन ब्राह्मण वर्गाचं जे वर्चस्व वाढत होतं त्याला आव्हान दिलं. म्हणजे ब्राह्मणांना जे विशेष अधिकार होते, यज्ञयाग करणं, दानदक्षिणा घेणं, त्यावर या राजांनी मर्यादा आणायचा प्रयत्न केला.
अच्छा, म्हणजे अधिकारांवरून संघर्ष सुरू झाला.
हो, काही राजांनी तर ब्राह्मणांना शिक्षा केल्याचे किंवा कमी लेखल्याचे उल्लेखही बाबासाहेब ग्रंथांमधून देतात. हा थेट सत्तेचा आणि सामाजिक प्रतिष्ठेचा संघर्ष होता.
पण मग क्षत्रियांकडे तर सैन्यबळ होतं, राजकीय सत्ता होती. ब्राह्मणांनी त्यांना कसं काय आव्हान दिलं?
बरोबर प्रश्न आहे. क्षत्रियांकडे शस्त्रबळ होतं, पण ब्राह्मणांकडे काय होतं? त्यांच्याकडे होतं धर्म, धर्मग्रंथ आणि धार्मिक विधींचं नियंत्रण. आणि त्या काळी लोकांच्या आयुष्यावर धर्माचा प्रचंड पगडा होता. ब्राह्मणांनी याच धार्मिक सत्तेचा, ज्ञानावरच्या त्यांच्या मक्तेदारीचा वापर एक साधन म्हणून केला. कशासाठी? तर आपल्या विरोधकांना, म्हणजे या शूद्र मूळ क्षत्रिय राजांना आणि त्यांच्या लोकांना सामाजिकदृष्ट्या कमकुवत करण्यासाठी. हा एक प्रकारचा वैचारिक लढा होता असं म्हणता येईल.
हे फारच वेगळं विश्लेषण आहे. म्हणजे शस्त्रांपेक्षा धर्म आणि ज्ञानाचा अधिकार जास्त प्रभावी ठरला असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी नेमकं तेच. बाबासाहेब दाखवतात की ब्राह्मणांनी धार्मिक नियम, परंपरा, कर्मकांड यांचा उपयोग करून हळूहळू पण अगदी पद्धतशीरपणे शूद्रांना सामाजिक आणि धार्मिकदृष्ट्या बाहेर टाकलं. हा संघर्ष जेव्हा वाढला तेव्हा जे धर्मशास्त्र लिहित होते किंवा त्यात बदल करत होते त्या ब्राह्मण पंडितांनी जाणीवपूर्वक शूद्रांविरुद्ध कठोर आणि अपमानास्पद नियम घातले.
त्याचे नेमके परिणाम काय झाले? कोणते नियम बदलले गेले किंवा नवीन टाकले ज्यामुळे शूद्रांची इतकी मोठी घसरण झाली?
याचे अनेक पैलू आहेत. एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे शूद्रांना यज्ञोपवीत म्हणजे जानवं घालण्याचा अधिकार नाकारला. आता त्या काळात जानवं म्हणजे फक्त एक धागा नव्हता.
हो, ते द्विजत्वाचं प्रतीक मानलं जायचं.
बरोबर. द्विज म्हणजे दुसरा जन्म, जो शिक्षणानं, संस्कारांनी मिळतो. हा अधिकार फक्त ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्यांना होता. शूद्रांना तो नाकारणं म्हणजे त्यांना अधिकृतपणे उच्चवर्णीय संस्कारांपासून, ज्ञानाच्या प्रवाहातून बाहेर काढणं होतं. त्यांना एक जन्मा ठरवलं गेलं.
आणि शिक्षणाचं काय? वेद शिकण्याचं काय?
वेद म्हटले तर जीभ कापा अशा भयानक शिक्षा मनुस्मृतीत सांगितल्या आहेत असं बाबासाहेब दाखवतात. त्यांना महत्वाच्या धार्मिक विधींमधून, यज्ञांमधून बाहेर ठेवलं. ज्ञानाचे आणि प्रतिष्ठेचे सगळे दरवाजे त्यांच्यासाठी बंद केले गेले. संपत्ती जमवण्यावर बंधनं आली. त्यांचं काम फक्त एकच, वरच्या तीन वर्णांची सेवा करणं.
बापरे!
कल्पना करा, या सगळ्याचा मिळून काय परिणाम झाला असेल.
जो वर्ग एकेकाळी राजा होता, सत्ताधारी होता, तोच वर्ग या धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक बंधनांमुळे थेट चौथ्या सगळ्यात खालच्या वर्णात फेकला गेला. ही फक्त पदावनती नव्हती, तर एका संपूर्ण समूहाचा आत्मसन्मान चिरडण्याचा हा प्रयत्न होता.
म्हणजे मनुस्मृती किंवा इतर धर्मग्रंथांमधले हे जे कठोर नियम आहेत ते त्यावेळचं समाजाचं चित्र नाही, तर ते नंतर घातलेले नियम आहेत असं बाबासाहेब म्हणतात.
अगदी बरोबर. हा मुद्दा बाबासाहेब वारंवार मांडतात. ते म्हणतात की मनुस्मृतीतले किंवा इतर स्मृतींमधले शूद्रांबद्दलचे अत्यंत वाईट आणि जाचक नियम हे शूद्रांची मूळ स्थिती दाखवत नाहीत. म्हणजे शूद्र काही जन्मापासून असे नव्हते. उलट हे नियम म्हणजे त्या ब्राह्मण आणि क्षत्रिय, जे नंतर शूद्र ठरले, यांच्यात जो मोठा सत्ता संघर्ष झाला आणि त्यात ब्राह्मण जिंकले, त्यानंतर सूड भावनेतून केलेले कायदेशीर आणि धार्मिक बदल आहेत. हे नियम म्हणजे इतिहासातल्या संघर्षाचे आणि विजयाचे पुरावे आहेत, शूद्रांच्या मूळ स्थितीचे नाहीत.
अच्छा.
यातून स्पष्ट दिसतं की धर्माचा, धर्मशास्त्रांचा वापर एका वर्गाला कायमचं दाबून ठेवण्यासाठी, त्यांचं शोषण करण्यासाठी कसा केला गेला.
खरंच, हे सगळं ऐकल्यावर बाबासाहेबांच्या संशोधनाची ताकद आणि त्यांचं धाडस लक्षात येतं. तर या सगळ्या विश्लेषणाचा शेवट काय, त्यांचा अंतिम निष्कर्ष काय, हे पुन्हा एकदा स्पष्ट करता येईल का?
हे मूळचे अनार्य किंवा दास नव्हते. ते जन्मतः खालचे नव्हते. ते आर्य समाजातलेच प्रतिष्ठित क्षत्रिय वर्णाचे भाग होते. त्यांच्याकडे सत्ता होती, मान होता. पण नंतर काय झालं, तर ब्राह्मणांशी झालेल्या सत्ता संघर्षात ते हरले आणि मग ब्राह्मण वर्गाने धार्मिक नियमांचा वापर करून त्यांना हेतुपुरस्सर सामाजिक उतरंडीत खाली ढकललं, त्यांची क्षत्रिय ओळख पुसून टाकली आणि त्यांच्यावर शूद्र हा शिक्का मारला. ही एका वर्गानं दुसऱ्या वर्गावर केलेली ऐतिहासिक कुरघोडी होती. ही काही नैसर्गिक किंवा देवानं केलेली व्यवस्था नव्हती.
या निष्कर्षाचे परिणाम खूप मोठे आहेत, नाही का? फक्त इतिहासापुरते मर्यादित नाहीयेत ते.
निश्चितच याचे परिणाम खूप व्यापक आहेत. हे विश्लेषण फक्त भूतकाळ सांगत नाहीये, ते आपल्याला आजच्या भारतीय समाजात जी विषमता आहे, जातीभेद आहे, त्याची मूळ कारणं काय असू शकतात याचा विचार करायला लावतं. हे दाखवून देतं की सामाजिक अन्याय आणि उतरंड कशी जाणीवपूर्वक तयार केली जाते आणि टिकवली जाते. यात इतिहासाचा, परंपरांचा, अगदी धर्मग्रंथांचाही कसा सोयीस्कर वापर केला जातो हे समोर येतं. ज्यांना कुणाला आजच्या सामाजिक समस्या, विषमता, भेदभाव यांची खरी कारणं समजून घ्यायची आहेत, त्यांच्यासाठी बाबासाहेबांचा हा ग्रंथ एका लाईट हाऊससारखा आहे. तो फक्त माहिती नाही देत, तर विचार करण्याची नवी दृष्टी देतो. तो सांगतो की वरवर दिसणाऱ्या गोष्टींमागे एक मोठा गुंतागुंतीचा इतिहास असू शकतो. आणि हा ग्रंथ वाचताना बाबासाहेबांची विद्वत्ता, त्यांचं धाडस आणि न्यायासाठीची त्यांची तळमळ जाणवल्याशिवाय राहत नाही.
बरोबर.
पण मग एक प्रश्न येतो मनात. हे सगळं इतिहासाबद्दल झालं. 1946 सालचा हा विचार, हा उलगडा आजच्या काळात इतक्या वर्षांनीही का महत्वाचा आहे? आजच्या ज्या जातीपातीच्या समस्या आहेत, भेदभाव आहे, आरक्षण वगैरे मुद्दे आहेत, त्याच्याशी हे विश्लेषण कसं जोडायचं?
याचं महत्त्व आज अजिबात कमी झालेलं नाही. उलट मला वाटतं ते वाढलं आहे. कारण आपण आजही बघतो की जातीवर आधारित भेदभाव, अन्याय, अत्याचार समाजात आहेत. शहरात कदाचित स्वरूप बदललं असेल, पण गावांमध्ये अनेक ठिकाणी जात वास्तव आहे. मग अशा वेळेस या विषमतेची मुळं कुठे आहेत हे समजून घेतल्याशिवाय त्यावर आपण मात कशी करणार? शूद्र कोण होते हा ग्रंथ आपल्याला नेमकी हीच ऐतिहासिक आणि सामाजिक समज देतो.
म्हणजे मूळ कारणं समजणं महत्वाचं आहे म्हणताय.
अत्यंत महत्वाचं, कारण हा ग्रंथ आपल्याला सांगतो की हा अन्याय कसा सुरू झाला, कसा वाढवला गेला, त्याला कोणती ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय, धार्मिक कारणं होती. हे मूळ निदान कळलं तरच योग्य उपचार शक्य होतात, नाहीतर आपण फक्त वरवर मलमपट्टी करत राहू. हा ग्रंथ आपल्याला त्या रोगाच्या मुळाशी घेऊन जातो. आणि दुसरी खूप महत्वाची गोष्ट म्हणजे हा ग्रंथ फक्त माहिती देत नाही, तो वाचणाऱ्याच्या मनात, विशेषतः ज्या समूहांना वर्षानुवर्ष कमी लेखलं गेलंय त्यांच्या मनात आत्मसन्मान जागवतो. जेव्हा कळतं की आपले पूर्वज शासक होते, प्रतिष्ठित होते आणि त्यांना कपटानं किंवा सत्तेच्या जोरावर खाली आणलं गेलं, तेव्हा मनात न्यूनगंड नाही तर अभिमान जागा होतो. जन्मावर आधारित उच्च नीचत्वाची कल्पना किती पोकळ आणि अन्यायकारक आहे हे जास्त तीव्रपणे जाणवतं.
खरे, हा ग्रंथ एका अर्थाने मानसिक गुलामगिरीतून बाहेर काढायला मदत करतो.
अगदी. तो शिकवतो की माणसाची किंमत जन्मावरून ठरवणं हेच चूक आहे. प्रत्येक माणूस समान आहे, प्रत्येकाला सन्मानानं जगण्याचा अधिकार आहे. हाच तर लोकशाहीचा आणि मानवतेचा गाभा आहे. बाबासाहेबांचा हा ग्रंथ याच मूल्यांना ऐतिहासिक आधार देऊन अजून मजबूत करतो. हे फक्त भूतकाळाचं विश्लेषण नाही, तर भविष्यातल्या समतावादी समाजासाठीचा एक वैचारिक पाया आहे.
पुस्तक नाही तर ते एका मोठ्या सामाजिक क्रांतीचं वैचारिक अधिष्ठान आहे. हे पुस्तक स्पष्टपणे दाखवून देतं की समाजातली जाती व्यवस्था ही काही देवानं बनवलेली किंवा नैसर्गिक गोष्ट नाही, ती पूर्णपणे माणसांनी बनवली आहे. सत्तेच्या राजकारणातून, स्वार्थातून, ऐतिहासिक घटनांमधून ती तयार झाली आहे. आणि जी गोष्ट माणसांनी तयार केली आहे ती माणसंच बदलू शकतात, नष्ट करू शकतात. हा एक मोठा विश्वास, एक आशा हे पुस्तक देतं. ज्यांना या विषयाबद्दल, बाबासाहेबांच्या या विचारांबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल त्यांनी शूद्र कोण होते हा ग्रंथ नक्की वाचावा. तो आपल्या समाजाकडे आणि इतिहासाकडे अधिक डोळसपणे बघायला शिकवेल.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जो बाबासाहेबांच्या विश्लेषणातूनच पुढे येतो. त्यांनी दाखवलं की कसं ज्ञान म्हणजे वेद आणि धार्मिक विधी यांवरच्या नियंत्रणाचा वापर करून एका मोठ्या समाजाला सामाजिकदृष्ट्या खाली आणलं गेलं.
तर या इतिहासाकडे पाहून आजच्या जगात आपण हा विचार करू शकतो का की माहिती, इन्फॉर्मेशन, शिक्षण, टेक्नॉलॉजी किंवा काही विशिष्ट सांस्कृतिक गोष्टी यांच्यावरचं नियंत्रण किंवा त्यांची असमान उपलब्धता यांचा लोकांच्या सामाजिक स्थानावर, त्यांच्या संधींवर कसा परिणाम होत असेल? इतिहासात जसं ज्ञानावरचा आणि विधींवरचा ताबा महत्वाचा ठरला, तसा आज माहिती आणि संधीचा ताबा कोणाकडे आहे आणि त्याचे काय परिणाम होत आहेत, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.